नमस्कार मैत्रिणीनं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज अडोतीस साईजच्या ब्लाऊजचं डायरेक्ट सा कटोरी कशी वाढवायची ते कटिंग बघूयात तर अडोतीस साईजला कटोरी लावणं किती घ्यायचा हे संपूर्ण आपण ह्यामध्ये बघणार आहोत त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचं आहे चॅनेलला जर आणखी सबस्क्राईब घ्यायला नसेल तर सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला पूर्ण प्रकारचे व्हिडिओ बघायला भेटतील खूप छान असे प्रत्येक साईजचे कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत चला तर आपण मिळून घालवता व्हिडिओला सुरुवात करूया तर सुरुवातीला आपला डबल फोल्ड पेपर घेतला यामध्ये आपला पाठीमागचा समोरचा भाग तयार होतो ब्लाऊज आहे तयार उंची चौदा एक इंच मार्जिन म्हणजे आपण इथं पंधरा इंच घेणार आहोत अडोतीस साईजच्या च्या ब्लाउज साठी आपल्याला तयार उंची चौदा ठेवावी लागते म्हणजे ब्लाऊज आपला व्यवस्थित बसतो इथं पंधरा इंच घेतलेला आहे एक इंच मार्जिन त्याच्यानंतर आता आपल्याला उंची घेतल्यानंतर इकडच्या साईडला आपण हे अंतर आहे ते अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे दोन इंच सोडायचा आहे आणि आपण दीड इंच सोडलं तरी चालेल आणि दोन इंच जर साईज जास्त असेल तर दोन इंच घ्या साईज कमी असेल तर दीड इंच अंतर घेतलं तरीही चालतं काही एक प्रॉब्लेम येत नाही तर बघा पण चाळीसच्या पुढच्या ब्लाऊजसाठी अंतर जे आहे ते आपल्याला दीड दोन इंच घ्यायचं आहे अडोतीसचा ब्लाऊज आहे तरीही मी इथं दोन इंच घेतलेलं आहे तुमची साईज जर मोठी असेल तर हे अंतर दोन इंच घ्या आता दोन इंच अंतर घेतलेलं आहे आता ह्याच्या पुढे आपल्याला पूर्ण मापे टाकायचे आहेत म्हणजे आपण हे अंतर फक्त कटोरी वाढवण्यासाठी घेतलेलं असतं पाठीमागच्या भागातून हे अंतर आपण कट करून घेत असतो तर आता आपल्याला तर बघा आपला गळारुंदी किती आहे तर अडोतीस साईजच्या ब्लाउज साठी आपलं गळारुंदी असतं अडीच इंच आणि शोल्डर आपल्याला मुंडा आपल्याला साडेसहा इंच घ्यायचं आहे आडोतीसईचा ब्लाऊज हो आहे त्यामुळे गळारुंदी आपण इथं अडीच इंच घेणार आहोत मुंडा आहे तो आप शो, शोल्डर आपण तीन इंच घ्यायचा आहे शोल्डर तीन गळारुंदी अडीच मुंडा आपण इथं साडेसहा इंच घ्यायचा आहे इथंही ही आपल्या बरोबर साडेसहा इंच आहे का बघूनच साडेपाच सॉरी साडेपाच इंच बघूनच मार्किंग करायचं आहे म्हणजे अडीच इंच गळारुंदी तीन इंच शोल्डर आणि आता आपल्याला हे मार्किंग केलेलं आहे अगोदर आपण समोरचा गळा घेऊया समोरचा गळा अडोतीस ताईचा ब्लाउज आहे तयार गळा आपला सहा आहे अर्धा इंच मार्जिन साडे इथंही सा। इथंही गळारुंदी अडीच इंच घेऊन आपण हे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथं आपण समोरच्या गळ्याला गोलाकार दिलेला आहे समोरच्या गळ्याचा गोलाकार दिल्यानंतर आता आपल्याला मुंड घ्यायचा आहे मुंडेचं मार्किंग केलेलं आहे आपण एक पट्टीनं लाईन मार्किंग करून घेऊ आपण आता आपल्याला छातीचा चौथा भागाने मार्जिन टाकायचं आहे साडे नऊ इंच छातीचा चौथा भाग आडोतीस ब्लाऊज आहे म्हणून आणि दीड इंच मार्जिन तर पूर्ण पेपर आपला इथं पॅक झालेला आहे हे आपलं पूर्ण मार्जिन आहे हे झालेलं आहे आपलं मार्जिन आता आपण हे टाकूयात मुंडा दीड इंच आणि एक इंच दीड इंच का आकार तयार झालेल्या आहेत आता आपण पन... आता जे आपण मार्किंग करत आहोत कंपल्सरी प्रत्येक बाजूला सेमच करायचं दोन इंच घ्यायचं परत त्याच्यावरती दोन इंच घ्यायचं आहे आणि इकडंही आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे दोन इंचा दो ता बॉक्स तयार करायचा आहे आता तर आता बघा इथून आपल्याला हे मार्किंग करून घ्यायचं आहे इथपर्यंत बरोबर दोन इंचा बॉक्स तयार केला त्याच्यावरती दोन इंच घेतलं समोरच्या गळ्यापासून या दोन इंचला क्रॉस मार्किंग केलं आता कटोरी राऊंड आपण इथून ह्या सरळ लाईनवरती टाकायचं आहे तर आडोतीस साईचा ब्लाउज आहे तर कटोरी राऊंड आपल्याला आठ इंच घ्यायचं आहे बरोबर हे असं आठ इंच घ्यायचं आहे आता हे आठ इंचा आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे बरोबर प्रत्येक साईज कटोरी कटोरी राऊंडच आपल्याला मध्ये काढायचं आपण पट्टीनं क्रॉस जसं आहे तसं हा मध्ये आहे परत इथंच खाली दोन इंच घ्यायचं आहे आणि हे आता इथून आपण तीन इंच घ्यायचं आहे समोरच्या गळ्याला एक इंच घ्यायचं आहे एक इंचा पॉईंट हा पॉइंट हा पॉइंट सहज जोडून घ्यायचे कशी आपली आडो तिसायची इतकी परफेक्ट कटोरी तयार झालेली आहे ना बघू शकता तुमची कटोरी एकदम अशी परफेक्ट आहे पण कितीही वाढवली तरी तयार होत नाही हा अडोतीस साईचा ब्लाऊज आहे या आडोतीस साईच्या ब्लाऊजच्या आपली एवढी सुंदर कटोरी तयार झालेली आहे या कटोरीमध्ये शोल्डर उतरणार नाही जे काही तुमचे प्रॉब्लेम आहे ते सगळे शोल्डर उतरण्याचे चुना पडणे कटोरी चपटी इकडं टक्स येणे जवळजवळ टक्स येणे ह्यामध्ये काहीही होत नाही त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पुढंही स्किप न करता पूर्ण बघायचा आहे अशाच प्रकारचे व्हिडिओ पूर्ण अपलोड आहे तेही तुम्ही बघू शकता तर आता आपण हे कट करून घेऊयात आता कट करताना आपल्याला इकडून कट करायचं आहे कारण ही जे आहे ते आपलं शिलाई मार्जिन आहे गळारून कट मारायचा आणि हे जे आपण पाठीमागच्या भागातून पण कट करणार आहे ना ते अंतर आपल्याला असं इथपर्यंत कट करून घ्यायचं आहे म्हणजे तुमच्या बरोबर लक्षातही येईल भागातून ते कट करून घ्यायचा आहे दोन्ही पार्ट आपल्याला वेगवेगळे करायचे आहे हे साईडला ठेवू दोन मिनटं जसं आपलं मार्किंग आहे तसं आपलं कारण आपण योगपट्टी दुसरी काढत असतो यामध्ये आपली योगपट्टी तयार होत नाही योगपट्टी आपण दुसरी सहज काढू शकतो पण कटोरी आपण वाढवून घेताना अडचण येतात म्हणून आपण या पद्धतीचं कटिंग करत असतो एकदा तुम्ही कट करून बघा तुमचा ब्लाउज जर कितीही जो न उतरणार शोल्डर असेल ते बिलकुल उतरत नाही आप था। आपल्याला हे कटोरीचं हा पॉईंट हा पॉईंट असा एकमेकावरती जसं आपण टक्स घेताना ठेवतो ना तसं ठेवून घ्यायचं कट करायचं आहे म्हणजे जास्तीचं क्रॉस झालेला असतं ते आपलं निघतं आणि म्हणजे गोलाकार कटोरीला व्यवस्थित असं तयार होतो हे झालेलं आहे आपलं समोरचं पाठीमागचं बघा आता आपण पॅटर्नच मार्किंग करायचं वरती तर आपला कट झालेला आहे हे बघा हे आपलं इथलंही पाठीमागच्या भागातलं दोन इंच अंतर आपलं कट झालेलं आहे तुमच्या पाठीमागचा भाग जेवढा पाठीमागचा गळा आहे तेवढा घ्या इथं गळा रुंदीला आपण कट मारलेला आहे जेवढी उंची आहे तेवढी घ्या पाठीमागची तुमच्या गळ्याची गळा समोर जितकी घेतली आहे तितकीच पाठीमाग ही घ्या हे आपलं झालेलं आहे कटिंग पाठीमागच्या भागातून तो दोन इंचा अंतर सोडा कट करायला विसरायचं नाही मी जसं दाखवले तसं कटिंग करा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित असं लक्षात येईल हे झालेलं आहे आपलं समोरचं पाठीमागचं आता तुम्हाला मी क्रॉसपट्टीची मार्किंग करून याच्यावरच दाखवत असते तसंच दाखवते अडोतीस साईजचा ब्लाउज आहे तर तुम्हाला इथं साडेतीन इंच घ्या किंवा सव्वा तीन इंच तीन इंच घेतलं तरीही चालतं मी साडेतीनला मार्किंग केलं परत एकदा तीनला मार्किंग केलं इथंही तीनला मार्किंग केलेलं आहे वरती जे आहे ते आपण त्याला कर्वमध्ये असा आकार द्यायचा आहे आणि हे जशाचं तसं कट करायचं आहे तर हे झालेलं आहे आपलं अडोतीस साईजच्या ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा बाई कटिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला जास्त कन्फ्युजन होऊ नये म्हणून आपण बाई कटिंगचा व्हिडिओ सेपरेट बघतो हा व्हिडिओ सेपरेट बघतो तर अडोतीस साईजचा ब्लाऊज बाईसचं कटिंग ही सेपरेट व्हिडिओ अपलोड होईल तोही तुम्ही बघू शकता तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण माहितीबद्दल धन्यवाद